रामकृष्ण हरी. वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी महान ग्रंथ लिहिला. कसा लिहिला मंडळी? ज्ञानोबारायांच्या मातापित्यांना देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा ठोठवली पैठणच्या न्यायालयाने. तुमच्या मुलांचा छळ थांबावा असे वाटत असेल, तुमच्या मुलांच्या मुंजी व्हाव्या अशी इच्छा असेल, देहांत प्रायश्चित्त घ्या, आत्महत्या करा. अंगावरून सरसर काटा आला विठ्ठल पंताच्या. पण क्षणभर विचार केला, जगून तरी माझा काय उपयोग आहे? माझ्या मृत्यूत जर माझ्या बाळाचं सुख समवलं असेल तर काय हरकत आहे? पैठणकराला विचारलं विठ्ठल पंतांनी, माझ्या आत्महत्येनंतर माझ्या बाळाचा छळ थांबला जाईल, मला शिक्षा मान्य आहे. पैठणकरांनी न्यायाचा कागद लिहिला, त्याच्यावर आपली मोहर टोकल्यावर तो कागद विठ्ठल पंतांच्या स्वाधीन केला. विठ्ठल पंत मुक्काम करत मुक्काम करत पुन्हा आळंदीला आले. सारी आळंदी झोपली होती. रुक्मिणी आपल्या कुंकवाची वाट पाहत अंथरुणात जागीच होती. विठ्ठल पंतांनी दार ठोठवलं. रुक्मिणींना दरवाजा उघडला, पाण्याचा तांब्या भरून दिला, चोळ भरून आत येई तोपर्यंत ताट वाढून तयार केले. वाढलेले ताट समोर आणून ठेवले. ताटाकडे पाहिलं विठ्ठल पंतांनी, अश्रूंनी डोळे डबडबले. रुक्मिणीला म्हणतात, कशाला वाढलंस? मला आता कधीच भूक लागायची नाही असं माझं पोट भरलं रुक्मिणी. पैठणकरांनी दिलेला न्याय ऐकून माझं पोट भरलं. दिला न्याय. काय न्याय दिला ऐकायचं आहे तुला. खिशातला कागद काढला, रुक्मिणीच्या हातात दिला. रुक्मिणींना त्याच्यावरची अक्षर वाचली, देहांत प्रायचित्ताचा शब्द वाचला. मंडळी, गलबलून आलं रुक्मिणीला. रुक्मिणी रडायला लागली, स्वामी मी नाही शिक्षा भोगू देणार. तुम्ही काय सांगितलं त्या धर्मसभेमध्ये? तुम्ही काय उत्तर दिलं? या शिक्षेचा स्वीकार केला तुम्ही? हो, त्याच्याशिवाय आपले बाळं सुखी होणार नाही, समाज त्यांना मिळवून घेणार नाही. आपल्या बाळांना सुखी व्हावं असं वाटतं ना तुला? मग त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. शिक्षाच भोगायचं ठरवलं असेल तर मुलाला जन्म देण्यात तुमच्यापेक्षा माझा मोठा वाटा आहे, मी शिक्षा भोगणार. विठ्ठल पंत म्हणतात, न्याय आणायला मी गेलो तो तू नाही, मी शिक्षा भोगणार. बराच वेळ त्यांचा वाद चालला. शेवटी पहाटे पहाटे असा निर्णय लागला. पहाटचं लवकर उठायचं, पुरणाचा स्वयंपाक घालायचा, पोटभर मुले जेवू घालायची, दिवसभर त्यांच्याशी गप्पा मारायच्या, डोळे भरून त्यांना बघायचं. रात्रीच्या वेळेस चिमुकले बाळं झोपले का तसेच झोपेत टाकून कायमचं निघून जायचं, कायमचं निघून जायचं. ठरलं, पती पत्नीचं दोघांचंही जायचं ठरलं. रुक्मिणी पहाटची उठली, पुरणाचा स्वयंपाक घातला, मुले जागी झाली. मुलांना सांगितलं, बाळांनो आज कुठे खेळायला जायचं नाही, आज आपल्याला पुरणपोळ्या करायच्या आहेत. लहान मुलांना पुरणपोळ्याचा स्वयंपाक म्हटलं का मोठा आनंद होत असतो मंडळी. मुलं नाचायला लागली, आज आई पुरणपोळ्या करणार, आज आई पुरणपोळ्या करणार. आईच्या हाताखाली चुटू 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 काम करत बघता बघता दुपार झाली, पुरणपोळ्याचा स्वयंपाक तयार झाला. मुलांना एका रांगेत जेवायला बसवलं, वाढायला सुरुवात केली. आग्रह करून वाढायची, मनातल्या मनात म्हणायची, निवृत्ती घे बाबा. ताटातला घास घ्यायची, ज्ञानदेवाच्या तोंडाजवळ न्यायची. ज्ञानानं चिमुकलं तोंड उघडलं की भडभडून यायचं. तिची नजर चुकून ओले झालेले डोळे पदरानं पुसायची. ना कळत ज्ञानानं पाहिलं. वाढता वाढता आईच बघला, आई तू रडतीस की नाही, तू काय झालं काय, कोणाची आठवण झाली काय, बोल ना माझ्याशी, कोण म्हणतो वेडा, असं आईने झोपून नेलं. मुलं पोटभर जेवली. बघता बघता सायंकाळ झाली. गप्पा मारता मारता मुलाला कधी झोपा लागल्या समजलं देखील नाही. म्हणजे एकमेकाला बिलगून 4 वाजता झोपी गेली. विठ्ठल पंतांनी आणि रुक्मिणीने मात्र पाण्याच्या गोटावर दिवस काढले. मुलांना बाजूला जाऊ दिलं नाही. निवृत्तीला जवळ घ्यायची, त्याच्या डोक्यावरून, गालावरून, पाठीवरून हात फिरायची. त्याच्या नजरेत नजर घालून त्याला सारखी सारखी म्हणायची, निवृत्ती मोठा आहेस, मोठा आई वडिलांच्या जागेवर असतो. जर लहान भावांचं काही चुकलं तर त्यांना रागायचं नाही, त्यांना मोठ्या प्रेमाने समजून सांगायचं, पाठीवरून हात फिरायचा, तुला राग जास्ती आहे. आई आज असं का वेगवेगळं बोलायला लागली? निवृत्तीला काही समजेना. ज्ञानाला जवळ घ्यायची, त्याला कुरवाळायची, मटामटा मुके घ्यायची ज्ञानाची आणि म्हणायची, ज्ञाना लहान आहेस, खूप ज्ञानी आहेस, आमच्या अभंग्याच्या पोटी कसारे जन्माला आला. सोपानाला जवळ घ्यायची, त्याला हृदयाशी धरायची, मुक्तीला बरोबर घेऊन मटा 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 मुके घ्यायची, तोंडात तोंड घालून मुके घ्यायची. मुक्ते तुझा हट्टी स्वभाव जरासा कमी कर, असं हट्ट करशील तर निवृत्ती दादा रागीट आहे, मारील तुला, असं हट्टाने वागायचं नाही. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण. पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.